मित्रांनो, मराठमोळा अभिनेता रितेश देशमुखने मराठीबरोबरच हिंदी सिनेसृष्टी गाजवली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असलेल्या विलासराव देशमुख यांचा रितेश मुलगा आहे. देशमुख घराण्याच्या या लेकाने राजकारण सोडून अभिनयाची वाट धरली. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत रितेश देशमुखने अभिनय, करिअर आणि त्याचबरोबर कुटुंबाबद्दल भाष्य केले आहे. रितेशने नुकतीच देवयानी पवार यांच्या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीत वडील विलासराव देशमुख यांच्या आठवणीत तो भावूक झाला. त्यांनी या मुलाखतीत आई वैशाली देशमुख यांच्याबद्दलही भाष्य केले आहे. रितेश म्हणाला, माझी आई हाऊसवाईफ होती, त्यांनी घर सांभाळलं. आमच्या तिघी भावांचं शिक्षणही त्यांच्यामुळेच झालं. माझे दोघे भाऊ राजकारणात आहेत आणि मी अभिनयात, पण आमचा पाया हा आईमुळेच भक्कम झाला. वडील जाऊन 12 वर्ष झाली, पण या 12 वर्षात सगळ्यात मोठा गॅप हा आईच्या आयुष्यात आला. मुलांची लग्न झालीत, आम्ही कामात बिझी आहोत, पण या वयात तिने शेती करण्याचा निर्णय घेतला आणि लातूरमध्ये त्या आता प्रगतशील शेती करत आहे. आई नवनवीन प्रयोग करत राहतात आणि याचा मला अभिमान वाटतो, असं रितेशने आपल्या मुलाखतीमध्ये म्हटलं आहे. मात्र तुम्हाला ritesh deshmukh हा अभिनेता आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.